हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण 2.6 Birds Can Fly ही पोयम पाहणार आहोत. काय दिलेलं आहे? A listen, sing and act. Listen म्हणजे काय तर ऐका, सिंग म्हणजे काय तर गा, ॲक्ट म्हणजे काय तर कृती करा. इथे पहिल्या ओळीमध्ये काय दिलंय? Birds can fly. Birds can fly म्हणजे काय तर Birds म्हणजे पक्षी, can fly म्हणजे पक्षी उडू शकतात, पक्षी उडू शकतात. Up in the sky, up in sky म्हणजे काय तर आकाशात उंच. And I can fly too, मीही उडू शकतो उंच आकाशामध्ये. म्हणजे अशी एक आपली भावना आहे. ह्या पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला ते सगळं दाखवलेलं आहे, तसं सांगितलेलं आहे की पक्षी आकाशात उडू शकतात, तसं मी पण आकाशात उडू शकतो असं. आता हे 2 नंबरचं चित्र पहा, याच्यामध्ये काय दिसतंय? एक मुलगा आहे आणि बेडूक आहेत. बेडूक टुणूक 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 उड्या मारतात, तसंच तो मुलगा पण काय करतोय, उड्या मारायचा प्रयत्न करतोय. ही लाईन आहे. त्याच्यानंतर तिसरी, Frogs can jump. Frogs can jump म्हणजे काय तर बेडूक उडी मारतात. फ्रॉग्स काय करतात? उडी मारतात, म्हणजे ते उडी मारू शकतातच, म्हणजे ते ॲक्च्युअलमध्ये उडी मारतातच, त्यांचं कामच आहे उड्या मारायचं चलणं. ते काय असे हळूहळू चालतात का? नाही, तर ते उड्या मारतच चालतात. Very very high, very very high म्हणजे काय? उंच उंच टुणूक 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 उड्या मारतात बेडूक. अँड म्हणजे आणि, I can jump too, मी पण काय करू शकतो? उड्या मारू शकतो. आता हा पहिला पॅरेग्राफ संपलेला आहे. आपण खालच्या पॅरेग्राफमध्ये पाहू काय. आता हे चित्र पहा, ह्या चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला? एक मुलगा आहे, तो पाण्यात पोहतोय आणि तिथं बदक पण येतं. मग त्याच्यामध्ये आता ह्यामध्ये आपण पहिल्या लाईनमध्ये बघूया, Ducks can swim. Ducks can swim म्हणजे काय तर बदक पोहू शकतात. Duck can swim, swim म्हणजे काय तर पोहणे, डक म्हणजे काय तर बदक. Deep in the water, deep म्हणजे काय तर खोल, इन the water म्हणजे काय खोल पाण्यामध्ये. And I can swim too, मी पण पाण्यामध्ये पोहू शकतो. हा मुलगा दाखवला का नाही इथं पोहतोय, तर तो म्हणतोय की जर बदक जर पाण्यात पोहू शकतात तर मी पण पोहू शकतो ना. त्याच्यानंतर इथं हे चित्र पहा, आता ह्या चित्राचं चाललंय Dogs can walk. Dogs, एक डॉग म्हणलं तर फक्त डॉग, DOG, आणि जर एकापेक्षा जास्त डॉग असतील तर यस लावतात पुढं, dogs. Dogs can walk. Dogs can walk म्हणजे काय तर कुत्रे चालू शकतात जमिनीवरती.
On the ground म्हणजे कुत्रे जमिनीवर चालतात. ऑन the ground म्हणजे काय तर जमीन. I can walk too. मी पण काय करू शकतो? जमिनीवरती चालू शकतो. त्याच्यानंतर आता हे चित्र पहा. ह्या चित्रामध्ये काय काय दिसतंय? एक घोडा दिसतो, नाही, दोन घोडे दिसतात, एक मुलगी दिसते आणि हे फुलं येतं, इकडं झाड येतं, ते जंगलात आहेत. म्हणजे इथं काय दिलंय? Horses can run. Horses can run. Horses म्हणजे काय तर एकापेक्षा जास्त घोडे आणि नुसतं हॉर्स म्हणलं तर एकच घोडा. तर घोडे हे पळू शकतात. रन म्हणजे काय तर पळणे, धावणे. In the forest. In the forest म्हणजे काय? इन म्हणजे आत, IN म्हणजे इन म्हणजे ते असतं आतमध्ये. फॉरेस्ट म्हणजे काय तर जंगल. जंगलामध्ये घोडे पळू शकतात. And I can run too. मी सुद्धा पळू शकतो घोड्यांसारखं. त्याच्यानंतर ह्या चित्रामध्ये बघा आता काय दिसतंय. ह्या चित्रामध्ये ससे दिसतात तीन आणि एक मुलगा दिसतोय ना ह्या चित्रामध्ये. Bunnies can hop. Bunnies can hop म्हणजे काय तर बनीज, बनीज कोणाला म्हणलं आहे? सशांना म्हणलेलं आहे बनीज. या चित्रामध्ये जे ससे आहेत ना त्यांना म्हणलं आहे बनीज. Can hope म्हणजे काय तर ससे काय पळतात का? ते पण असे टुन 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 उड्या मारून लांब लांब पटापटा पटापटा निघून जातात. Bunnies can hop. Hop म्हणजे काय तर टुणूक उडी मारणे, असे टकक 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 लांब लांब उडी मारणे. ऑन the grass. ससे कुठं? ग्रासवरती उडी हाणतात ना, टुकुक टुकुक रानात असतात ससे. And I can hop too. मी पण सशांसारख्या उड्या मारू शकतो. या चित्रांमध्ये त्या मुलगा काय करतोय? उडी मारतोय. आता आपण पुढं पाहूया. इथे काय दिलेलं आहे? B, listen, read and act. Listen म्हणजे कानाने ऐका, रीड म्हणजे वाचा आणि ॲक्ट म्हणजे काय तर कृती करा. एक काय आहे? वॉक. वॉक म्हणजे काय तर चलणे. जम्प. जम्प म्हणजे काय तर उडी मारणे. होप. होप म्हणजे काय तर टुणूक टुणूक उडी मारणे. रन. रन म्हणजे काय तर पळणे. स्विम म्हणजे काय तर पोहणे. फ्लाय म्हणजे काय तर उडणे. आता सी पाहूया. Listen and say. Listen and say म्हणजे ऐका आणि म्हणा. इथे एक नंबरला काय झालंय? Tall tree, tiny tree. Tall tree म्हणजे काय तर उंच झाड. आता समजा हे एक झाड आहे, ठीक आहे.
हे मोठं झाड आहे आणि आता हे एक छोटं झाड आहे, तर ह्याला आपण म्हणणार टॉल ट्री आणि ह्याला आपण म्हणणार tiny tree. Tiny tree, tiny म्हणजे छोटं, लहान, बुटकं आणि उंचला काय म्हणतात? टॉल. तर ह्या वाक्यामध्ये काय आहे? Happy hens house. Happy म्हणजे काय? आनंदी. हेन्स म्हणजे काय तर कोंबडी आणि हाऊस म्हणजे काय तर घर. कोंबडीचं आनंदी घर. कॅट म्हणजे मांजर. कट्स म्हणजे काय तर कापणे. कॅरट म्हणजे मांजर गाजर कापते. फाईव्ह, फाईव्ह म्हणजे काय तर पाच. फनी म्हणजे काय तर फनी म्हणजे मजेदार. फ्रॉक्स म्हणजे काय तर बेंडकुळ्या. पाच मजेदार बेंडकुळ्या. D, listen and repeat. Listen म्हणजे काय तर ऐका आणि रिपीट म्हणजे काय तर कानाने परत म्हणजे ऐका आणि परत म्हणा मागं. याच्यामध्ये काय दाखवलं इथं मध्ये? वी ह्या गोलमध्ये काय दाखवलं इथं मध्ये? इथं काय दाखवलेलं आहे? We are birds. We are birds म्हणजे काय तर हे सगळे जे दाखवलेले आहेत ना तुम्हाला, हे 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 सगळे पक्षी आहेत. इथं काय दाखवलंय? Crow, CROW, crow म्हणजे काय तर कावळा. 2 नंबरला आहे इथं स्पॅरो, SPARRO, sparrow म्हणजे काय तर चिमणी. त्याच्यानंतर इथं आहे PARROT, parrot. Parrot म्हणजे काय तर पोपट. त्याच्यानंतर आहे crane, crane CRANE, crane म्हणजे काय तर बदक नाही तर ते शहामृग आहे. इथं आहे ईगल. ईगल म्हणजे काय तर घुबड, घुबड, सॉरी घुबड नाही, गिधड, गिधड, गिधड असतं म्हणजे ते ईगल. त्याच्यानंतर आहे पिकॉक. पिकॉक म्हणजे काय तर मोर. आहे पिगन. पिगन म्हणजे काय तर कबूतर. इथं काय आऊल. आऊल म्हणजे काय तर घुबड. हे घुबड आहे आणि हे गिधड आहे, समजलं? चित्रामध्ये तुम्हाला पक्षी दाखवलेला आहे आणि झाड दाखवलेलं आहे. तर पक्ष्याचा डोळा, त्याची चोच, त्याचे पाय, त्याचे पंख, त्याचे क्लोज, क्लोज म्हणजे काय ते नख, हे सगळं तुम्हाला म्हणजे सांगितलेलं आहे. बस इथंच हा चॅप्टर काय होतोय संपतोय. पुढचा चॅप्टर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.